तालुक्यातील पवारवाडी येथील काही मित्र धुलिवंदनाच्या दुसऱ्या दिवशी मंगळवारी शेतात पार्टी करायला गेले. यावेळी शेत तळ्यात बुडून एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडल्याचे सांगण्यात आले. मात्र हा अपघात नसून घातपात असल्याचे पुढे आले आहे. कुंडलिक भीमराव धुमाळ असे मृत तरुणाचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी, धुलिवंदनाच्या दिवशी सोमवार असल्याने अनेकांनी मंगळवारी पार्टी करण्याचे निश्चित केले. त्याप्रमाणे पवारवाडी येथील काही मित्रांनी मिळून मंगळवारी अशोक खामकर यांच्या शेतात पार्टीचे आयोजन केले. दुपारी पार्टी करत असताना कुंडलिक भीमराव धुमाळ व संभा उर्फ महेश उत्तमराव मोरे यांच्यात बोलता बोलता वाद झाला. वाद एकदम टोकाला गेल्याने महेशने जवळच असलेल्या शेततळ्यात कुंडलिक धुमाळ यास ढकलून दिले. पाण्यात पडताच कुंडलिक घाबरला. त्याचवेळी महेशने त्याच्या अंगावर उडी मारली. त्यामुळे पाण्यात खाली बुडून तोंडात व नाकात पाणी गेल्याने कुंडलिक याचा जागीच मृत्यू झाला. मात्र अचानक पाण्यात बुडून कुंडलिकचा मृत्यू झाल्याचे नातेवाईक आणि पोलिसांना सांगण्यात आले. परंतु कुंडलिक यास पोहता येत असल्याने त्याच्या कुटुंबियांनी बुडून मृत्यू होऊ शकत नाही असा आक्षेप घेत हंबरडा फोडला. यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. त्यातून कुंडलिक याचा खून झाल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी महेश मोरे यास अटक केली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.